मी आपणासमोर सादर करतोय इयत्ता आठवीची कविता असा रंगारी श्रावण. असा रंगारी, असा रंगारी, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार, सृष्टीचा गा चित्रकार, हिरवा देखावा रेखितो, हिरवा देखावा रेखितो, हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय, कलावंत हा साजिरा काय, त्याची कलागत, त्याची कलागत. जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत, त्यानं मांडली पंगत, त्यानं मांडली पंगत. असा रंगारी, असा रंगारी, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो. नाचे दरी डोंगरात, झिम्मा खेळतो नदीशी, झिम्मा खेळतो नदीशी, झिम्मा खेळतो नदीशी. रिम झिम पहाडीच गाणं बोलतो झाडाशी, गाणं बोलतो झाडाशी, गाणं बोलतो झाडाशी. असा रंगारी, असा रंगारी, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, श्रावण खेळगा. दहीहंडीच्या संगती, दहीहंडीच्या संगती, चिंब गोपाळ अवघा, चिंब गोपाळ अवघा, चिंब गोपाळ अवघा. असा रंगारी, असा रंगारी, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो. वेण्या गुंफितो वेलींच्या वेली, लाजल्या लाजल्या, लाजल्या लाजल्या. पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी सजल्या, थेंबा थेंबानी सजल्या, थेंबा थेंबानी सजल्या. असा रंगारी, असा रंगारी, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो.
झुले पोरींना झुलायासे टांगतो झाडाला, टांगतो झाडाला. देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला, पोरींच्या गाण्याला, पोरींच्या गाण्याला. असा रंगारी, असा रंगारी, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो. पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो, लख उन्हात बांधतो. खोडी काढून खट्याळ झाडाआड तो लपतो, झाडाआड तो लपतो, झाडाआड तो लपतो. असा रंगारी, असा रंगारी, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो, नभाला घालतो. रंगीबिरंगे फुलांची नक्षी रानात गोंदतो, नक्षी रानात गोंधतो, नक्षी रानात गोंधतो. असा रंगारी, असा रंगारी, असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, उधळीत येतो.
धन्यवाद.